कुळगाव बदलापूर शहरात ड्रोन फ्लाईंग आणि नक्षा प्रकल्पाचे लोकार्पण नुकतेच आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. दिनांक 18 फेब्रुवारी रोजी बदलापूर पूर्व श्रीजी हॉलमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नगरपालिका हद्दीतील मिळकतीचे अचूक भूमापन करण्यासाठी हा प्रकल्प केंद्र सरकारने सुरू केला आहे. यावेळी भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून भूमी अभिलेख अधीक्षक बाबासाहेब रेडकर, उपसंचालक अनिल माने, बदलापूर नगरपालिका प्रशासनाचे नगररचनाकार मुळे यांनी उपस्थितांना या प्रकल्पाबाबत विस्तृत माहिती दिली. यावेळी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्यासह माजी नगराध्यक्ष राम पातकर व अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज बदलापूर शहरामध्ये नक्षा या प्रकल्पाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्र शासनाने 152 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नक्षा प्रकल्पाअंतर्गत सिटी सर्वे करण्यासाठी, म्हणजे नगरपालिकांचा सर्वे करण्यासाठी या ठिकाणी नक्षा हे प्रोजेक्ट आणलेला आहे. त्यामध्ये ज्या 10 नगरपालिका आहेत, या 10 नगरपालिकांमध्ये कुलगाव बदलापूर नगरपालिकेचं या ठिकाणी चॉईस केलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आज बदलापूरमध्ये या ठिकाणी उपसंचालक मानेसाहेब असतील, त्याचबरोबर रेडकर साहेब असतील, आमचे माजी नगराध्यक्ष रामभाऊ पातकर असतील, उपनगराध्यक्ष श्रीधर पाटील साहेब असतील, सुवर्णाताई पाटील आपल्या या ठिकाणच्या भूमिअभिलेख आहेत, त्याचबरोबर आमचे मुळे साहेब या ठिकाणचे टाउन प्लॅनर आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या नक्षा प्रोजेक्टचं उद्घाटन झालेलं आहे. या माध्यमातून बदलापूर शहराच्या विकासाला चालना मिळणार आहे. बदलापूर शहरामध्ये असलेल्या सगळ्या गोष्टी आणि या भविष्यात पुढे होणाऱ्या गोष्टी आहेत, त्याचं सर्व व्यवस्थित प्लॅनिंग करण्याचं काम याच्या माध्यमातून होणार आहे. सुमारे एक वर्षाच्या कालावधीमध्ये बदलापूर शहरात ज्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या सॉल्व्ह होऊन नवीन गोष्टी कशा त्याच्यामध्ये अंतर्भूत करता येतील आणि आहे त्या गोष्टीला विकासावर कसं नेता येईल याकरता या नक्षा प्रोजेक्टचा उपयोग होणार आहे.
भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेले आमचे ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी जो प्रकल्प राबवलेला आहे, नक्षा प्रकल्प, त्याच्यामध्ये एकूण देशामध्ये 1000 नगरपालिका समाविष्ट आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रातील 10 नगरपालिका ज्यांची लोकसंख्या 2 लाखपेक्षा कमी आहे आणि 35 स्क्वेअर किलोमीटरपेक्षा क्षेत्र कमी आहे, याच्यामध्ये 10मध्ये बदलापूर नगरपालिकेचा समावेश झाला. त्याबद्दल मी केंद्र सरकारला धन्यवाद देतो आणि महाराष्ट्रातले जे अधिकारी आत्ता उपस्थित आहेत त्यांना मी धन्यवाद देतो, कारण बदलापूर शहर हे झोपडपट्टीमुक्त सुनियोजित शहर आणि राहणार जागे योग्य आणि उल्हास नदीच्या किनाऱ्यावर राहत असल्यामुळे पाणी चांगलं आहे, वीज चांगलं आहे आणि स्वच्छ शहर आहे. त्यामुळे बदलापूरचं याच्यामध्ये समावेश केल्याबद्दल मी अधिकारी रेडकर साहेब आहेत, माने साहेब आहेत, आमचे मुळे आणि पाटील मॅडम आहेत, यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी आपला याच्यामध्ये समाविष्ट केला.
नक्षामध्ये आणि आता आजपासून त्याचा शुभारंभ झाला. आमचे आमदार, शिक्षक आमदार यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ झाला. त्यांनाही धन्यवाद देतो की अशा प्रकारचा चांगला प्रयोग बदलापूरसाठी सुरू केलेला आहे. याच्यामध्ये बदलापूर नगरपालिकेचं उत्पन्नही वाढेल असा प्रयोग आम्ही त्यावेळेस मी नगराध्यक्ष असताना केला होता की त्याच्यामध्ये अनअसेस प्रॉपर्टी जेवढ्या आहेत त्या रेड सिग्नलमध्ये येत होत्या. आता हा प्रयोग पुन्हा नव्याने नवीन टेक्नॉलॉजी घेऊन सुरू केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
रेडेकर, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख ठाणे. सर्वप्रथम महास्वामित्व योजनेच्या यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर केंद्र शासनाने नागरी भागासाठी अर्बन स्वामित्व म्हणजेच नागरी भागाचं सर्वेक्षण करून त्याला मिळकत पत्रिका आणि सनद देण्यासाठी नक्षा हा प्रकल्प राबवण्याचं ठरवलं. त्यामध्ये प्रायोगिक तत्वावर, त्यामध्ये महाराष्ट्रामधील प्रायोगिक तत्वावर ज्या 10 नगरपालिका निवडण्यात आल्या, त्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील कुळगाव बदलापूर या नगरपालिकेची निवड करण्यात आली. यामध्ये मुख्यत्वे एक नवीन टेक्नॉलॉजी वापरून ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून सॉफ्टवेअर बनवून जी समक्ष जागेवर मग GT होईल, एन्क्वायरी होईल आणि त्याचं मग मालकी हक्क म्हणजे प्रॉपर्टी कार्ड आणि सनद दिल्या जाते. यामध्ये बऱ्याच भूमी अभिलेख विभागानं R&D केलेली आहे, रिसर्च केलेला आहे, कशा पद्धतीचं सॉफ्टवेअर असावं हे. पुन्हा इथे जे माननीय जमाबंदी आयुक्त कार्यालय आहे तिथून ह्या प्रकल्प कसं राबवायचं यावर मार्गदर्शन केलं जातं. यामध्ये नगरपालिकेचा आणि कुळगाव बदलापूर ग्रामस्थांचा सहभाग महत्त्वाचा राहील. नगरपालिका त्यांच्याकडचा रेकॉर्ड देतील, भूमी अभिलेख विभागाकडील रेकॉर्ड आणि नागरिकाकडील जे असलेलं रेकॉर्ड याच्या आधारे ते नकाशे तयार केले जातील, चौकशी पूर्ण केली जाईल आणि मालकी हक्क घोषित केला जाईल. तर मी या प्रकल्पाच्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो की या प्रकल्पात सर्वांनी खुशीने सामील व्हावं आणि त्यांची जी ज्या ज्या वेळेस आमचे अधिकारी येतील त्यावेळेस त्यांना सहकार्य करावं असं मी आपल्याला आवाहन करतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.